पश्चिम बंगालमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात आज वर्ध्यात सकल हिंदू समाजाच्या वतीने जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. वर्ध्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल हिंदू समाजाच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात आला असून यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. पश्चिम बंगालमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहेत, याला जबाबदार पश्चिम बंगालमधील असलेलं ममता बॅनर्जी सरकार आहे. हे सरकार बरखास्त करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. वर्ध्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून हा मोर्चा बाईक रॅलीच्या माध्यमातून निघाला असून यामध्ये भाजपचे जिल्हाध्यक्ष सुनील गफाट, भाजपचे नेते माजी खासदार रामदास तडस यांची उपस्थिती दिसून आली. पश्चिम बंगालमध्ये हिंदूंवर होत असलेला अत्याचार खपवून घेतला जाणार नाही, अशी प्रतिक्रिया यावेळी रामदास तडस यांनी दिली आहे.
पश्चिम बंगालमध्ये वारंवार हिंदूवर होत असलेल्या अन्यायाला पूर्ण देशभर आज सकल हिंदूच्या माध्यमातून पूर्ण देशभर आंदोलन होत आहे. वर्धेला सुद्धा हे आंदोलन सकल हिंदू यांच्या वतीनं होत आहे. सातत्याने पश्चिम बंगालचं सरकार, ममता बॅनर्जीचं सरकार हिंदूवर अन्याय करून हिंदू संपवण्याच्या मागे ते पश्चिम बंगालमध्ये लागले आहे. आणि मग हा देश एकशे पस्तीस करोड जनतेचा देश आहे आणि हिंदू राष्ट्र म्हणून हा देश जगाच्या पाठीवर आहे. आणि म्हणून हा देश हिंदू राहावा, हिंदूवर अन्याय होऊ नये या दृष्टीने आम्ही पूर्ण देशभर आज सकल हिंदू यांच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन करत आहे. जर याच्यावर केंद्र सरकारनं कारवाई केली नाही, मला असं वाटते की ममता बॅनर्जीचं सरकार बरखास्त करावं, ज्यांनी सातत्याने हिंदूवर अन्याय केला, हिंदूच्या अनेक लोकांना मारण्याचं काम ममता बॅनर्जी सरकारनं केलं, ते सरकार बरखास्त करावं आणि हिंदूला न्याय द्यावं, हीच आमची शासनाकडून मागणी आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.